आरोग्याचे प्रश्न समोर येतात तेव्हा विविध प्रकारच्या शस्त्रक्रियांचाही त्यामध्ये समावेश असतो. ज्याबाबतचा त्रास असेल त्यावर उपाय म्हणून डॉक्टर हे त्यासंबंधीची शस्त्रक्रिया करत असतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अलीकडे लोकांना कुठलेही आजार व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे लोकांनी नियमित व्यायाम केला पाहिजे. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील सगरोळी येथील कल्पना दमयावर या महिलेला पोटदुखीचा नेहमी त्रास होता, त्यामुळे पोट देखील सुटले होते. दरम्यान मागील काही दिवसापासून पोटदुखीचा त्रास असल्याने नातेवाईकांनी त्या महिलेला गोवर्धन घाट रोडवरील तोटावार हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र यावेळी जे घडलं त्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. रुग्णालयात सोनोग्राफी केल्यानंतर महिलेच्या पोटात गाठ असल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास आले. महिलेच्या संचालक डॉक्टर आशा तोटावर यांनी नातेवाईकांना शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर महिला डॉक्टरांनी दोन तास यशस्वी शस्त्रक्रिया केली. यानंतर त्यांनी पाहिलं की महिलेच्या पोटात तब्बल दहा किलोचा गोळा तयार झाला होता. दोन तासांच्या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर पस्तीस वर्षीय कल्पना यांच्या पोटातून हा गोळा काढण्यात डॉक्टरांना यश आले. यावेळी सुरुवातीला महिलेच्या उजव्या अंडाशयावर गाठ तयार झाली होती. त्यानंतर हळूहळू ही गाठ मोठी झाली आणि पोटात गोळा तयार झाला. यावेळी अंडाशयाचा चक्क दहा किलोचा गोळा काढून डॉक्टरांनी संबंधित महिलेचे प्राण वाचवले. तर खरोखरच लोकांनी नियमित व्यायाम केले पाहिजेत अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत.